श्रीच्या विरुद्ध बोलणाऱ्यांना Agastyaचं सडेतोड उत्तर. Agastyaने दिली श्रीची साथ. अबीर गुलाल मालिकेचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. फायनली शुभ्राचं सत्य सगळ्यांसमोर आल्यानंतर आता श्री आणि Agastyaचं लग्न झालेलं आहे. तर येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की श्रीची पाठवणी होत आहे. श्री आईबाबांना भेटून खूप जास्त रडते आणि त्यानंतर ती Agastyaसोबत निघालेलीच असते की समोर पप्पा आणि आजी उभे राहतात. श्री त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी वागते तर ते तिला थांबवतात आणि म्हणतात की तू पाताळ धुंडी आहेस, तू आमच्या मुलीचं सगळं सुख हिरावून घेतलेलं आहेस, तू एक निवडुंग आहेस. तिला नको नको ते बोलतात आणि आशीर्वाद द्यायला सुद्धा नकार करतात. Agastya सुरुवातीला जर सगळं ऐकून घेतो, पण त्यानंतर श्रीची बाजू घेत तो त्यांना समजावतो आणि त्यांना सडेतोड उत्तर सुद्धा देतो. त्यांना म्हणतो की श्री आता नुसती श्री नाही आहे, ती श्री Agastya Nimbalkar आहे, निंबाळकर घराण्याची सून. त्यामुळे तिच्याशी यापुढे या भाषेत बोलताना विचार करून बोलायचं आणि ती जरी नाही बोलली तर तिच्यासाठी कायम तिचा नवरा उभा राहणार आहे. श्री पप्पांची आणि आजीची माफी मागते, पण ते तिथून तसेच निघून जातात. तर सध्या तरी Agastyaने सुरुवात केलेली आहे श्रीची साथ देण्याची साता जन्माची. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.